नमस्कार, नमस्कार। संपूर्ण वायरागमध्ये नवीन तर बार्शी तालुक्यामध्ये चर्चा आहे की तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना तुम्ही भेटलात तर भेटण्याचं कारण काय आणि जर भेटला असाल तर वायराग मध्ये काय प्रश्न त्यांच्या पुढे मानले आहेत का असा संपूर्ण बार्शी तालुक्यात आणि वायराग मध्ये प्रत्येकाचा प्रश्न आहे तर काय यावर चर्चा झाली नमस्कार मी निरंजन आमच्या दैवत मान्य शरदचंद्रजी पवार साहेब तसेच दुसरे दरवर अजितदादा पवार साहेब कारण ज्यावेळेस नगर पंचायत करायची होती त्यावेळेस नगर पंचायत मान्य अजितदादा पवार साहेब यांनीच केलेली आहे प्रत्येक गोष्टी दादाने जिल्हा नियोजन वर मला घेतलं असत बरोबर तर दादानीच मला घेतलं होत आणि मधल्या काळामध्ये आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब माझ्या राष्ट्रवादी गेलो पण दादा आता मुख्यमंत्री झाले त्याच्यामुळे दादाने जी आम्हाला वेळोवेळी लहान कार्यकर्त्यांना सहकार्य केलं ते, जी के कर कर जी के ते मी कधी विसरू शकणार नाही बरोबर त्याच्यामुळे मी दादाला शुभेच्छा देण्यासाठी मुंबईला गेलो शुभेच्छा दिल्या दादाने मी शुभेच्छा स्वीकारल्या आणि दादा म्हणजे जे काय काम असते ती सांगत जा आता हितन पुढ आपल्या आमच्या वैरागचे बरेच प्रश्न आहेत <laughs> साखर कारखाना असं भावायचे सकाळी <laughs> साखर कारखाना तसं अप्पर तहसील असेल <laughs> ग्रामीण रुग्णालय असेल <सर, laughs> <laughs> तर हे विषय मार्गी लावण्यासाठी वारंवार दादाकर जावं लागतील जावं लागल आणि दादा ते पूर्ण करतील एवढं ज्या निमित्ताने मी सांगतो आणि माझे करू शकतो संप धन्यवाद